हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघतोय तिखट, गोड, आंबट अशी आवळा कँडी रेसिपी. पटकन होणारी इन्स्टंट व्हर्जन आहे, जी सर्वांना म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी कँडी बनवतोय. ही कँडी वर्षभर टिकते आणि उन्हात वाळवायची देखील गरज नाही आहे. तर सगळ्यात आधी हे आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. अर्धा किलो फ्रेश आवळे घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यावरती अशी प्लेट ठेवूयात आणि हे आवळे 10 ते 15 मिनिट वाफवून घेऊयात. हाय फ्लेमवरती उकडून घ्यायचं आहे किंवा आवळ्याच्या पाकळ्या सुटू लागतात ना तोपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. आता मसाले बघूयात. 1 छोटा चमच साधं मीठ, पाव चमच काळं मीठ, अर्धा चमच सुंठ पावडर, अर्धा चमच जिरेपूड, अर्धा चमच लाल तिखट, 7 ते 8 काळी मिरी वाटून घेतलेली आहे आणि पाव चमच हिंग. यातले काही मसाले ऑप्शनल आहेत, तुम्ही जिरे, लाल तिखट आणि मीठ इतकं देखील वापरू शकता. आवळे वाफून झालेले आहेत आणि थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवले होते. आता यातल्या बिया काढून घेऊयात आणि पाकळ्या मोकळ्या करूयात. आवळ्यामधल्या बिया काढून झालेल्या आहेत. आता हे आवळे मिक्सरमधून वाटून घेऊयात. पाणी न घालता अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता एका जाडबुडाच्या कढईमध्ये ही पेस्ट काढून घेऊयात आणि 2 मिनिट मंद आचेवरती ही पेस्ट परतून घेऊयात. 500 ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. आता यामध्ये गूळ घालूयात. अर्धा किलो आवळे होते त्यासाठी 350 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. साधारणतः अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो गूळ इतकं प्रमाण घेतलं तरी चालते किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी घ्यायचं. गूळ बारीक करून घेतला आहे म्हणजे लवकर विरघळेल आणि मिक्स होईल. दाटसर होईपर्यंत अशा प्रकारे चमच्याने मिक्स करत परतत राहायचं आहे. मंद आचेवरती मिश्रणाला दाटसरपणा येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मसाले घालूयात, मिक्स करूयात. सगळे मसाले एकजीव करून घेतलेले आहेत. दाटसर होईपर्यंत सतत अशा प्रकारे चम्मचने मिक्स करत परतत राहायचं आहे. मंद आचेवरती मिश्रणाला दाटसरपणा येईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
मिश्रण थोडंसं दाट झालेलं आहे. यावेळी यामध्ये 1 टेबलस्पून तूप टाकूयात आणि थोडा वेळ परतून घेऊयात. कढईपासून मिश्रण सुटू लागले की तयार झालं. मिश्रण घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करूयात. याची गोळी बनते का ते बघूयात. गोळी बनते म्हणजे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवूयात. मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. याचे गोळे बनवूयात आणि पिठी साखरेमध्ये अशा प्रकारे घोळून घेऊयात. ही कँडी तोंडात टाकली की विरघळते, मऊ राहते, त्यामुळे अगदी सगळ्यांसाठी ही खूप उपयोगाची आहे. चवीला देखील खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू अजून एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.